यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
नमस्कार, माझं नाव नाना पांडुरंग खाडे, मुक्काम पोस्ट पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा. माझ्या गोट्यामध्ये 14 गाय आहेत. हे वेट झोनचं प्रोजेक्ट वापरण्यासाठी माझे मित्र डॉक्टर आदिक कुंडलिक खाडे यांनी आपल्याला सांगितलं आणि आपण ते प्रोजेक्ट वापरायला सुरुवात केली.
माझं नाव छाया नाना खाडे, मुक्काम पोस्ट पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा. आमच्या गोट्यामध्ये 2 गाया होत्या, त्याच्यावर आम्ही 10 गाया खरेदी केल्या आणि आम्हाला कुठल्याच पावडरीत फरक पडला नाही. आणि ही पावडर लावल्यापासून आमचं दूध वाढ झाले, फॅट वाढ झाले, गाया चांगल्या दिसतात, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. गव्हर्नमेंटच्या खाडे डॉक्टरनी ह्या कंपनीची आमची ओळख करून दिली आणि मग आम्ही ही पावडर चालू केली. तिथनं आमच्या गोट्यात फरक पडला आहे. गोट्यात फॅट वाढले, दूध वाढले, गायांनी चमक वाढली, म्हणजे सगळंच आमचं दवाखाना हे सगळं बंद आहे, आमचं सगळं व्यवस्थित चाललं आहे. लॅक्टेशन पावडर वापरल्यामुळे आमच्या ह्या गोट्यात फरक पडला आहे सगळा. ह्याच्या अगोदर गायासनी ताप यायचा, परत अशी दगडी व्हायची, असं काय बी सारखं वातावरण चालूच होतं, ताप बीप असं सारखं, एक नाही एक गाय खायची नाही, कोण पाणी प्यायचं नाही, कोण काय नाही, असं सारखं आजारीच असायच्या. मग डॉक्टर दिसाड आठवड्यातनं दोनदा तीनदा सारखे डॉक्टर येतच असायचे. पावडर वापरल्यापासून 2 महिने झालं आमच्या गोट्यात डॉक्टर नाहीच. शेतकरी मित्रांनो, आम्ही जी पावडर वापरते ती तुम्ही बी वापरून बघा, आम्हाला रिझल्ट आलाय, तुम्ही बी ही वापरून बघा, तुम्हाला बी चांगला रिझल्ट येईल.
Vetrimix lactation दिल्याने गायींच्या उत्पादन काळात दूध वाढते. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे mastitis सारखा आजार होत नाही. गायी लवकर माजावर येऊन गाभ राहतात. विलेल्या गायींकडून जास्तीत जास्त दूध घेण्यासाठी लागणारे जीवनसत्वे, प्रोबायोटिक्स आणि इतर सर्व आहारपूरक घटकांचे परिपूर्ण मिश्रण म्हणजेच Vetrimix lactation. गाई आणि म्हशींकडून भरपूर दूध घेण्यासाठी Vetrimix lactation, a product by vetrina.